त्या भीतीवर लिहून ठेवलेलं नाही तुम्ही का मला कोण सांगत नाही, मला वासुदेव म्हणतात.
नाही नाही. नाही ना, बरोबर आहे ना. हो हो.
मुलीचा मालक सुद्धा अचानक गेला बरं का, मोठे अचानक गेला, अचानक आप धोकी फटका बसला.
हं,
गेल्यापासून मुलीच्या जीवाला सुख पडलं.
हं,
कळलं का? डॉक्टरची गोळी खायची माहित नव्हती त्याला, पण अचानक झटका बसला आणि आजारपणात गेला.
हं, हं, हं. आजारपणा बरोबर आहे.
कळलं का?
बरोबर आहे.
त्या मुलाने जरा गाडी पर्वत जपून ठेवा.
हं.
मुलगा माझा दुश्मन नाही, मी मुलाचा दुश्मन नाही.
नाही, बरोबर आहे. हं, हं.
आलं ध्यानामध्ये?
बरोबर आहे.
तुमच्या घरात सुद्धा अर्ध्या औषध एक व्यक्ती वारली.
हं,
तुमच्या घरात अर्ध्या औषध एक व्यक्ती वारली आणि तिचा पितृदोष थोडासा धरावा.
हं,
येते 3.5 महिने घरातल्या करत्या माणसाने आणि तुमच्या मुलाने गाडी पर्वत जपून करा, नाही तर मला पोलीस स्टेशनला घेऊन चला.
हं.
आता
नाही, तसं काय आम्ही पण सांगतो, बाबा गाडी आहे, चौकात जा. सांगण्याचं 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 कर्तव्य आहे आमचं, बाबा गाडी असती चालव.
मला पोलीस स्टेशनला घेऊन चला आणि तिथं ऐका, माझ्या बोलण्याचा राग नका येऊ देऊ.
नाही नाही, राग नाही आम्हाला. आम्ही परमार्थिक माणसं, आम्हाला राग नाही.
मी इथं बसलो, इथून उठल्यानंतर गेल्यावर मला काय होईल हे मला माहित नाही, कारण मरणं धरणं हे तुम्हाला मला आहे, सगळे दिवसासारखे नाही.
नाही. हं,
पण तुमच्या घरापाठीमागं थोडीशी आहे नजर दुरुस्त पिढा, नजर समजते दादा. हीच नजर 2008 साली पंढरीच्या विठ्ठलाला लागली होती, त्याची पाषाणाची मूर्ती उरलेली.
हं,
एखाद्या फुलावर पडले तर फुलं सुकतात, लहान लेकरं मारतात, अशी नजर पीडा आहे तुमच्या पाठीमागं.
हं, हं,
कळलं? त्या नजर पिढाचा संघर्ष करा.
हं, हं. चहा घ्या.
लई चहा आणला वा दीदी, एकदम कमी चहा दे मला आई.